सबंध महाराष्ट्रातल्या
आणि इंटरनेटच्या जमान्यात आमदारांना डबल भत्ता मिळतो दहा हजार रुपये, भत्ता आठ हजार रुपये.
प्रत्येक मतदाराला, कामदाराला, या सगळ्याला माझी नम्रतेची विनंती आहे.
संगणक चालकासाठीचा भत्ता दहा हजार रुपये.
माझं नाव आहे
आमदारांचा एकूण पगार होतो दोन लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये.
डांगे विठ्ठलदास शेतकरी खास.
म्हणजे एका आमदाराचा पगार हा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा जिल्ह्याच्या कलेक्टरपेक्षा असते.
माझी डिग्री आहे काटी आणि पदवी आहे विठ्ठलदास.
याशिवाय आमदारांच्या ड्रायव्हरला दरमहा वीस हजारांचा पगार सरकारच्याच म्हणजे आपल्या खिशातनच दिला जातो.
आज कॅमेऱ्यासमोर व्हिडिओ करण्याचं कारण की तो कारण आहे आमदारांना शासन तिजोरीतून मानधन आणि बाकीचं काय काय मिळतं याच्यासाठी.
आमदारांच्या स्वीय सहाय्यकांना दरमहा तीस हजार पगारही सरकारच देतं. विशेष म्हणजे हे दोन्ही आमदारांच्या पगारात त्याखेरीज प्रत्येक बैठकीचा भत्ता दोन हजार, लॅपटॉप, कम्प्युटर, एक आयुष्यभर एस टी प्रवास मोफत, ठराविक रेल्वे अंतर्गत वेळा विमान प्रवास, राज्याबाहेर आठ वेळा विमान प्रवास मोफत.
आता प्रत्येक मतदाराला व टॅक्स देणाऱ्या बांधवाला माझी विनंती आहे, आपल्या महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे आमदार झाले तुम्ही आम्ही निवडून दिलेले विधानसभेचे, आणि
महाराष्ट्राबाहेर प्रवास करायचा असेल तर वीस हजार किलोमीटरचा प्रवास खर्च सरकार देतं. आमदारानं गाडी खरेदी केली तर त्यावरचं व्याज आमदारांच्या खासगी दवाखान्यातला नव्वद टक्के खर्च सरकार देतं.
परत त्याच्या पक्षातर्फे निवडून घेतलेले काही आमदार,
काही आमदारांची आर्थिक स्थिती जरूर नाजूक आहे, मात्र त्यांची संख्या बोटावर
ते आमदार सुद्धा काही आहेत विधानसभेत, विधान परिषदेचे आमदार, आणि हे सगळ्यांचा मिळून सरकार तिजोरीवर येणारा बोजा, हा बोजा किती पट आहे आणि हा बोजा जर थोड्या थोडे अगदी बोटावर मोजा एवढे माणसं जर मजा करत असले टॅक्सच्या पैशानं, तर बाकीच्यानं देश कसा चालवावा?
एडीआरआर आकडेवारीनुसार महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे सहासष्ट आमदार, काँग्रेसचे शहाण्णव टक्के आमदार करोडपती, भाजपचे पंच्याण्णव टक्के आमदार करोडपती, दोन्ही गट मिळून शिवसेनेचे त्र्याण्णव टक्के आमदार कोट्याधीश आहेत आणि राष्ट्रवादीचे एकोणनव्वद टक्के आमदार. महाराष्ट्रातल्या आमदारांना एकोणीसशे सत्याहत्तर साली दोनशे पन्नास रुपये पेन्शन, त्यात आतापर्यंत एकवीस रुपयांनी वाढ होऊन ती एक जास्त झाली आहे.
पगारवाला आला, बाकीची यंत्रणा आली. म्हणून
या वाढीसाठी आमदारांनी कोणतंही आंदोलन किंवा सभागृहात सुद्धा झाला नाही.
या आत्ता असलेल्या राष्ट्रपती साहेबाला नम्रतेची विनंती आहे
हे विशेष. सध्या महाराष्ट्रात सहाशे पाच माजी आमदारांना पन्नास ते साठ हजार रुपये पेन्शन, एकशे एक आमदार एकसष्ट ते सत्तर हजार रुपये पेन्शन घेतात.
की श्रीमंत आमदार, खासदार हे लोक किती श्रीमंत आहेत, मापाच्या बाहेर श्रीमंत आहेत आणि श्रीमंती आता त्याची हुडकायची सुद्धा गरज नाही.
एकावन्न आमदारांना ऐंशी हजारांची पेन्शन, तेरा आमदार किंवा त्यांच्या वारसांना लाखांहून जास्त पेन्शन.
दोन हजार चोवीस मध्ये झालेली निवडणूक आणि दोन हजार याच्यामध्ये चोवीस मध्ये दोन्ही निवडणुका झाल्या. त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक खासदारांना, आमदारांना आपापल्या संपत्तीचे एक नोट लिहून दिलेली आहे निवडणूक आयोगाकडे. म्हणून गरीब खासदार असेल, गरीब आमदार असेल, तो माजी असेल, चालू असेल, त्यांना ही गोष्ट अंगाला लावून घ्यायची काही गरज नाही. गरीबाला मिळालं पाहिजे. का मिळालं पाहिजे? जसं इंदिरा गांधी, या देशाची पंतप्रधान इंदिरा गांधी, तिने एक नारा काढला, नारा लावला होता, अरे वाडे लुटान गरीबाला वाटा, गरिबी हटाव.
त्या त्यावेळेस श्रीमंताची जमीन काढून घेतली, श्रीमंताचे पैसे काढून घेतले आणि राष्ट्रीयकृत नावाची बँका उभा केल्या आणि सगळ्यांना त्या रूपानं कर्ज मिळण्याचं काम सुरू केलं. तसंच पुन्हा आता सुद्धा एक बार त्या कायद्याचा वापर करायची गरज आहे. अरे यांच्याकडे संपत्ती किती आहे? कोट्याधीश. यांचे गणित नाही. याचं पोरग कोट्याधीश, याची सून कोट्याधीश, याचा नातू कोट्याधीश. तीन तीन माणसं जर एकाच वाटातून येऊन जर कोट्याधीश होत असले तर सरकारनं त्याच्यावर जॉब बसवायची गरज आहे, असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास.